आणि यानंतर आत्ताच एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे नाशिकच्या zakir hussain रुग्णालयामध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. रुग्णालयात चक्क चित्रपटाच्या चित्रीकरणाला परवानगी देण्यात आलेली असून याच दरम्यान रुग्णालयात काहींनी मद्यप्राशन केल्याची माहिती समोर येते. चित्रीकरण बघण्यात कर्मचारी व्यस्त होते तर दुसरीकडे रुग्णांचे मात्र हाल सुरू होते. रुग्णालयातच दारू पार्टी रंगत असल्यानं खळबळ उडालेली असून याच रुग्णालयात वर्षभरापूर्वी गॅस गळतीमुळे 22 जणांनी आपले प्राण गमावले होते. तर zakir hussain रुग्णालयातील धक्कादायक प्रकारानं आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. परवानगी घेऊन चित्रपट चित्रीकरण सुरू असल्याची माहिती समोर येते, मात्र अटी शर्तींचा भंग झाल्याचं उघड झालेलं आहे. तर आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत, थेट लक्ष्मणकडे जाऊयात. लक्ष्मण, रुग्णालयातच दारूची पार्टी रंगलेली होती, चित्रीकरण सुरू होतं, दृश्य देखील आपण पाहतोय. खरं तर खूप धक्कादायक प्रकार आहे आणि या सगळ्यामुळे रुग्णांचे हाल झाल्याचं कळतंय.
नाशिकचं हे zakir hussain रुग्णालय आहे, ज्या रुग्णालयामध्ये गेल्या वर्षभरापूर्वी गॅस गळतीमुळे 20 ते 21 लोकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती आणि याच हॉस्पिटलमध्ये काल मद्य पार्टी रंगल्याचं चित्र जे आहे ते समोर आलेलं आहे. एका इमर्जन्सी वॉर्डमध्ये दारूच्या बाटल्या आढळून आलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी दारू पित असताना लागणारं साहित्य जे आहे ते देखील दिसून आलेलं आहे. एकूणच जर आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या एका पोलीस चौकीमध्ये देखील दारू पार्टी रंगल्याची घटना घडली होती. त्यानंतर 4 पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. मात्र आता नाशिकच्या या zakir hussain रुग्णालयामध्ये जी ही दारू पार्टी रंगली या प्रकरणामध्ये कुणावर कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा या रुग्णालयामध्ये एका चित्रपटाच्या चित्रीकरणाला परवानगी देण्यात आली होती अटी शर्ती टाकून. मात्र ही चित्रपटाचं चित्रीकरण सुरू असतानाच या दुसऱ्या बाजूला रुग्णालयातले कर्मचारी जे आहेत ते दारू पित असल्याचं समोर आलेलं आहे. ज्या वेळेला या चित्रपटाच्या दिग्दर्शकाशी देखील संवाद केला त्यावेळेला त्यांनी देखील हीच गोष्ट सांगितलेली आहे की हे सर्व दारू पिणारे व्यक्ती जे आहेत ते रुग्णालयातीलच कर्मचारी होते, आमचा या सर्व प्रकाराशी संबंध नाही असं उत्तर चित्रपट दिग्दर्शकाकडून देण्यात आलेलं आहे आणि रुग्णालय प्रशासनाकडून देखील याबाबत माहिती घेण्याची कारवाई जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण रुग्णालयामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता हा संपूर्ण प्रकार रुग्णालयाच्या सीसीटीव्ही मध्ये कैद जर झाला असेल तर हे नेमके कर्मचारी कोण होते, त्यांनी हा संपूर्ण प्रकार कधीपासून या ठिकाणी सुरू होता याची सगळी माहिती मिळेलच. मात्र धक्कादायक बाब अशी आहे की ज्या रुग्णालयामध्ये एक नव्हे दोन नव्हे तर शेकडो रुग्ण जे आहेत ते ॲडमिट असतात. या रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी हे रुग्णालय चर्चेत असतं.
अगदी बरोबर आणि त्यामुळे नक्कीच आरोग्याचा प्रश्न जो आहे तो आता समोर आलेला आहे.
मोठ्या प्रमाणात.
रुग्णालयातच दारूची पार्टी रंगलेली ही दृश्य News18 लोकमतवर तुम्ही पाहताय. आरोग्य व्यवस्थेचा हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. धन्यवाद लक्ष्मण या सविस्तर माहितीसाठी.
आणि यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी, ती म्हणजे शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांच्यावर एका महिलेनं बलात्काराचा आरोप लावलेला आहे. या प्रकरणी मुंबईच्या साकीनाका पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देण्यात आली आहे. मात्र या बलात्काराच्या आरोपाचं राहुल शेवाळे यांनी खंडन केलेलं आहे. ही तक्रार निराधार असून प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनं हेतुपुरस्सर षडयंत्र रचल्याचा आरोप शेवाळे यांनी केलाय. पोलीस आणि न्याय यंत्रणा योग्य निर्णय घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर राहुल शेवाळेंकडून आरोपाचं खंडन करण्यात आलेलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. मुंबईच्या साकीनाका पोलीस ठाण्यामध्ये एका महिलेकरवी माझ्या विरोधात करण्यात आलेली लेखी तक्रार ही संपूर्णतः निराधार असून सामाजिक राजकीय क्षेत्रातली माझी प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशानं हेतुपुरस्सर करण्यात आली आहे. तर माझा मुंबई पोलीस आणि कायद्यावर पूर्णतः विश्वास असून याबाबत पोलीस आणि न्याय यंत्रणा योग्य निर्णय घेईल असा मला विश्वास आहे. आणि या निवेदनाद्वारे मी स्पष्ट करू इच्छितो की माझे निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी मी कोणत्याही प्रकारच्या चौकशीसाठी तयार असून या बोगस तक्रारीमागे असणाऱ्या लोकांचा पर्दाफाशही लवकरच करेन. तर राहुल शेवाळे यांच्याकडून आरोपांचं खंडन करण्यात आलेलं आहे. राहुल शेवाळेंवर बलात्काराचा आरोप करण्यात आलेला आहे. आत्ताची आपण ब्रेकिंग बातमी पाहतोय. राहुल शेवाळे यांच्याकडून मात्र आरोपांचं खंडन करण्यात आलेलं आहे. या बोगस तक्रारीमागे जे कोणी आहेत त्यांचा पर्दाफाश मी करेन असं राहुल शेवाळे यांनी म्हटलेलं आहे. तर शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांच्यावर एका महिलेनं बलात्काराचा आरोप त्यांच्यावर ठेवलेला आहे. तर याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत आहेत. थेट आपण प्रशांतकडे जाणार आहोत. प्रशांत, आपण पाहतोय शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांच्यावर आता बलात्काराचा आरोप करण्यात आलेला आहे. मात्र या आरोपाचं त्यांनी खंडन केलेलं आहे. काय सविस्तर अपडेट्स?
मिनाली, तेच आहे. मुळात अशा प्रकारचा आरोप होतो हाच धक्कादायक गोष्ट आहे की त्यांनी जरी खंडन केलं असलं तरीही ही खरी गोष्ट आहे की साकीनाका पोलीस स्टेशनला महिलेने तक्रार दाखल केली आहे, पण अद्याप FIR झाली नाहीये. पण राजकीय नेत्यांवर अशा प्रकारे सातत्यानं आरोप होणं हे काहीच भूषणावह नक्कीच म्हणता येणार नाही. आणि जर का खंडन केलं असेल तरीही या आरोपात तथ्य कितपत आहे याचा खुलासा स्वतः पोलिसांनी करणं आवश्यक आहे, कारण पोलिसांकडे तक्रार दाखल आहे आणि पोलिसांनी त्याचा सुमोटो तपास करून जर का त्यांनी पोलिसांनी सांगितलं की या प्रकरणात तथ्य नाहीये, त्याच वेळेस हे प्रकरण कुठेतरी शांत झालं असं आपल्याला म्हणता येईल. पण राहुल शेवाळे यांची आजची तरी भूमिका हीच आहे की माझी राजकीय प्रतिमा हनन करण्यासाठी यासाठी म्हणून माझ्यावर हा आरोप केला जातोय. पण आवश्यकता आहे की पोलिसांनी सुद्धा या विषयाचं खंडन केलं पाहिजे. आणखीन जर का राहुल शेवाळे यांचं म्हणणं तथ्य, त्यांच्या म्हणण्यात तथ्य असेल की त्यांची राजकीय प्रतिमा हनन करण्यासाठी म्हणून ह्या महिलेने आरोप केलाय, तर तिच्यावर खोटा गुन्हा, खोटी तक्रार केली म्हणून गुन्हा दाखल सुद्धा होऊ शकतो, अशीही तरतूद कायद्यात आहे. मग तशा प्रकारे साकीनाका पोलीस त्या महिलेवर गुन्हा दाखल करणार का, जर राहुल शेवाळे यांचं म्हणणं खरं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तरी अनुत्तरित आहे. रात्री उशिरापर्यंत साकीनाका पोलीस ठाण्यामध्ये हे नाट्य रंगलं होतं, पण आज तरी अनुत्तरित आहे. पण याचा एका योग्य त्या कंक्लुजन पर्यंत हा विषय पोहोचतोय का, किंवा विरोधकांना सुद्धा एक नवीन मुद्दा मिळाला आहे, विरोधक सुद्धा या विषयाला कशा प्रकारे पाठपुरावा करतात तेही बघणं महत्वाचं ठरणार आहे. पण एक मात्र निश्चित की महिलेनं तक्रार केली आहे, FIR दाखल झाली नाहीये, राहुल शेवाळे यांनी खंडन केलंय. मिनाली.
धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. तर राजद्रोहाच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या राणा दाम्पत्याच्या जामीन अर्जावर मुंबई सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. राज्य सरकार आपलं उत्तर कोर्टात सादर करणार असून राणांनी जेलमध्ये घरच्या जेवणासाठी केलेल्या अर्जावर देखील आज सुनावणी होईल आणि त्यामुळे राणा दाम्पत्याला आज दिलासा मिळतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर याविषयी सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आहेत. तुषार,
म्हणाले, राजद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात असलेल्या नवनीत राणा आणि रवी राणा यांच्यासाठी आजचा दिवस हा सर्वात महत्त्वपूर्ण असा दिवस असणार आहे, कारण की राणा दाम्पत्याच्या जामीन अर्जावर आज मुंबई सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण की 26 एप्रिल रोजी जी सुनावणी पार पडली होती त्यावेळी झालेल्या सुनावणी दरम्यान राणा दाम्पत्याच्या याचिकेवर 29 एप्रिलपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश मुंबई सत्र न्यायालयाने दिले होते. त्यामुळे नेमकं आज मुंबई सत्र न्यायालयामध्ये काय होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे नवनीत राणा आणि रवी राणा या दोघांवरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रवी राणा सध्या तळोजा कारागृहात आहेत, तर नवनीत राणा या भायखळाच्या कारागृहात आहेत. आज जी सुनावणी होईल या सुनावणी दरम्यान त्यांना नेमका कोर्टाकडून दिलासा मिळतोय का दिलासा मिळत नाही यावर या ठिकाणी आपल्याला पाहावं लागणार आहे. त्याचप्रमाणे राणा दाम्पत्याने जी मागणी केली होती की घरगुती डब्बा देण्यासंदर्भातली, त्यावरती देखील या संदर्भामध्ये आज सविस्तर असा कोर्टाकडून माहिती दिली जाणार आहे. दोन्ही पक्षांकडून युक्तिवाद या ठिकाणी होतील आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला न्यायाधीश निकाल देताना पाहायला मिळतील. सुरुवातीला जो राणा दाम्पत्यांकडून युक्तिवाद झाला होता, अत्यंत जोरदार असा युक्तिवाद झाला होता की जो राजद्रोहाचा मुळात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्हाच हा खोटा स्वरूपाचा असल्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. मात्र आज या प्रकरणावरती सत्र न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी होईल तेव्हा नेमकं न्यायाधीश काय निर्णय देतात.
अगदी बरोबर. राज्य सरकार देखील उत्तर दाखल करणार आहे, त्यामुळे आजच्या या जामीन अर्जावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या जामीन अर्जाच्या सुनावणीकडे पाहायचंय राणा दाम्पत्याला अखेर दिलासा मिळणार आहे का? धन्यवाद तुषार या सविस्तर माहितीसाठी.
आणि आता आणखी एक मोठी बातमी, ती म्हणजे कोरेगाव भीमा हिंसाचाराच्या घटनेबद्दल आपल्याकडे काहीही माहिती नाही, तसंच आपल्याला कुठल्याही राजकीय पक्षावर आरोप करायचा नाही, असं प्रतिज्ञापत्र राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी कोरेगाव भीमा आयोगाकडे सादर केलंय. केवळ चौकशी आयोगाला मदत करण्याचा आपला हेतू असल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि येत्या 5 आणि 6 मे रोजी मुंबईत होणाऱ्या सुनावणीमध्ये शरद पवारांना साक्ष देण्यासाठी समन्स बजावण्यात आलाय. मात्र पवारांनी आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामधून सध्याच्या कायद्यातील अनेक मुद्द्यांवर बोट ठेवण्यात आलेला आहे. तर राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्तानं चांगल्या आरोग्यासाठी विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळ्या दिल्या जातात. मात्र याच गोळ्या भंडाऱ्यामधील विद्यार्थ्यांसाठी घातक ठरल्या असत्या, कारण आरोग्य विभागाकडून सुरू असलेल्या बुरशीयुक्त जंतनाशक गोळ्यांचा पर्दाफाश करणारा हा आमचा स्पेशल रिपोर्ट.
भंडारा जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या वतीनं सोमवारी विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळ्या वितरित करण्यात आल्या. मात्र विद्यार्थ्यांकरता आलेल्या या जंतनाशक गोळ्या बुरशीयुक्त असल्याचं समोर आलं आणि खळबळ उडाली. हा धक्कादायक प्रकार घडलाय खरबीच्या विकास हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात. या शाळेत विद्यार्थ्यांमध्ये वितरित करण्यासाठी आरोग्य विभागानं 450 गोळ्या दिल्या होत्या. मात्र या गोळ्यांचं वितरण सुरू असतानाच एका स्ट्रीपमध्ये बुरशीयुक्त गोळ्या आढळल्या आणि तात्काळ वितरण थांबवण्यात आलं. आरोग्य विभागाला माहिती देण्यात आली.
स्ट्रिप्समधले मी ज्या काही गोळ्या काढल्या आणि प्रत्यक्ष मी स्वतः गोळ्या दिल्या, परंतु त्याच्यामध्ये काही 3 गोळ्या सुरुवातीला त्या बुरशीयुक्त आढळल्या आणि म्हणून मला थोडं काळजी वाटली की या गोळ्या आपण दिल्या असत्या तर एक अनुचित प्रकार घडला असता. आपल्या या सतर्कतेमुळे म्हणण्याचं तात्पर्य की एक तसं अनुचित प्रकार घडला नाही, अशी पुन्हा अशी हा प्रकार होऊ नये, आरोग्य विभागाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अशा प्रकारच्या गोळ्या जर आल्या तर त्याचा परिणाम आम्हालाच भोगावा लागेल.
7 विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये की ज्यांना त्या स्क्रिप्टमधल्या गोळ्या देण्यात आलेल्या होत्या. संपूर्ण विद्यार्थ्यांची प्रकृती बरी आहे. 477 विद्यार्थ्यांना 265 मुली आणि 212 मुलं असे एकूण 477 विद्यार्थ्यांना आपण गोळ्या वाटप केलेल्या आहेत.
या बुरशीयुक्त गोळ्यांमुळे भंडारा आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण झाला असून या गोळ्या जंतनाशक की जंतुपोषक हाच सवाल संतप्त पालकांनी विचारलाय.
म्हणजे प्रकार तर घडू नये सर, पण काय असा झाल्या नाही पाहिजे, ते त्यांची जिम्मेदारी आहे आणि त्यांनी त्या बाऱ्यामध्ये काळजी घ्यायला पाहिजे.
या प्रकरणाची माहिती मिळताच तालुका आरोग्य अधिकारी टीमसह दाखल झाले आणि ज्या विद्यार्थ्यांना बुरशीयुक्त स्ट्रिप्समधून गोळ्या दिल्या गेल्या त्यांची तपासणी केली. सुदैवाने त्यांच्यावर कोणतेही दुष्परिणाम पाहायला मिळाले नाहीत.
आम्ही ग्राउंड लेवलवर काम करणारे कर्मचारी आहोत. आम्हाला जो पुरवठा औषधीचा झालेला आहे तो जिल्हा स्तरावरून प्राप्त झालेला आहे. जे काही पुन्हा असं काही म्हणजे व्यवस्थित गोळ्या मुलांना मिळाल्या पाहिजे याच्यासाठी ते उचित कार्यवाही करणार.
मात्र ही घटना केवळ एका स्ट्रीपबाबत नाही, तर इतरही स्ट्रिप्समध्ये अशा बुरशीयुक्त गोळ्याच आढळल्या. त्यामुळे अशा गोष्टींवर कायमची उपाययोजना करणं आवश्यक आहे, नाहीतर बुरशीयुक्त गोळ्या विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतू शकतात. नेहल भुरे, News18 Lokmat, Bhandara.
तर येत्या 5 दिवसात राज्यात उष्णतेची लाट असून विशेषतः विदर्भात उष्ण लहरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. 30 एप्रिल ते 2 मे दरम्यान तीव्र उष्ण लहरींचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय आणि त्यामुळेच विदर्भवासियांना तीव्र उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. तर एक नजर टाकूयात राज्यातल्या महत्त्वाच्या शहरांच्या तापमानावर. ब्रह्मपुरी 45.1 अंश सेल्सिअस, तर वर्धा 45. नागपूर 44.8 अंश सेल्सिअस, परभणी 43.7 अंश सेल्सिअस, मालेगाव 43.2 अंश सेल्सिअस, सोलापूर 43.43 अंश सेल्सिअस, नांदेड 42.2 अंश सेल्सिअस, औरंगाबाद 42.1 अंश सेल्सिअस. तर राज्यात उष्णतेचा कहर हा कायम आहे आणि उष्माघातामुळे 21 संशयित मृत्यू झाले. तर 1 मार्च ते 28 एप्रिल या कालावधीमध्ये उष्माघाताचे 338 रुग्ण आढळलेले आहेत. तापमानवाढीमुळे राज्यात रोगराईचं प्रमाण वाढलेलं असून नागरिकांनी दुपारी बाहेर पडू नये असं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलं. तर ज्या व्यक्तींची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे त्यांना उष्मादाह होण्याचा त्रास होऊ शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. आणि यानंतर नमस्ते महाराष्ट्रामध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा News18 Lokmat आणि यापुढचं बुलेटिन घेऊन येते माझी सहकारी श्वेता.